चौथा श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी उपवास कसा करायचा, उपवास कसा सोडायचा, त्याचप्रमाणे चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ कोणती अर्पण करायची, त्याचप्रमाणे किती वेळा अर्पण करायची याविषयीची बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असतो. त्याचप्रमाणे सोमवारचा उपवास आणि गोकुळ अष्टमीचा उपवास एकाच दिवशी आलेला आहे. सोमवारचा उपवास आपण रात्री सोडतो आणि गोकुळ अष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग उपवास कसा सोडायचा, कधी सोडायचा याच विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमी असे दोन्हीही व्रतांचे उपवास केले जाते. यावर्षी योगायोगाने एकाच दिवशी दोन्हीही व्रत आलेले असल्यामुळे या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात अनेक प्रश्न, संभ्रम निर्माण झाले आहे. कोणता उपवास कधी सोडायचा आणि कशा प्रकारे सोडायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं आपण प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवांची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला चौथ्या सोमवारी देखील महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. आपल्याला शिवलिंग एका तामणात घेऊन त्यांना पंचामृताने किंवा शुद्ध स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही रुद्राभिषेक पाठ करू शकतात किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. महिला असतील तर नमः शिवाय आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावर आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू चुकूनही लावू नये. यानंतर बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुम्ही कापसाची वस्त्रमाळ अर्पण करू शकतात. प्रत्येक सोमवारी वस्त्रमाळ अर्पण केली पाहिजे असं नाही, तुम्ही एखाद्या सोमवारी जरी अर्पण केली तरी चालेल. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणातील प्रत्येक सोमवारी वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ अर्पण करताना तुम्हाला ती पांढरी शुभ्र अर्पण करायची आहे, म्हणजेच तिला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला भस्म अर्पण करायचा, फुलं अर्पण करायची, अक्षदा अर्पण करायची आहे आणि या दिवशी जी शिवामूठ असेल ती शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आता चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही जव आहे. जव आपल्या सर्वांना माहिती असेलच आणि तुम्ही पूजेच्या दुकानात किंवा किराणा दुकानात गेला तर तुम्हाला ही जव मिळून जाईल. तुम्हाला हे जव आणायचं आहे आणि जसं आपण अर्पण करतो त्याच पद्धतीने आपल्याला जव उजव्या मुठीत घ्यायची आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ही जव थोडी ओली करायची आहे, हे धान्य थोडं ओलं करायचं आहे आणि आपल्याला ती हाताने उभ्या पद्धतीने अर्पण करायची आहे. आता तुम्ही शिवामूठ ही एक वेळा अर्पण करू शकतात किंवा 3 वेळा अर्पण केली तरी चालेल. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र असा आहे: ओम नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा हा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकतात आणि शिवामूठ ही तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिन्ही श्रावण सोमवारी तुम्ही जशी पूजा केली असेल त्याच पद्धतीने तुम्हाला चौथ्या श्रावण सोमवारी पूजा करायची आहे. आता पहा, काही जणांचा फक्त सोमवारचा उपवास असेल, काहींचा गोकुळ अष्टमीचा असेल, काहींचा सोमवारचा उपवास आणि गोकुळ अष्टमीचा उपवास असा दोन्ही उपवास असेल. आता सोमवारचा उपवास हा संध्याकाळी रात्री सोडला जातो आणि गोकुळ अष्टमीचा उपवास हा रात्री 12 नंतर पूजा केल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. जर का तुम्ही श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल आणि गोकुळ अष्टमीचा उपवास करत नसाल तर तुम्ही सोमवारचा उपवास हा रात्री सात्विक भोजन करून सोडू शकतात. आता ज्यांचा गोकुळ अष्टमीचा उपवास आहे आणि श्रावणी सोमवारचा उपवास नाही त्यांनी गोकुळ अष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे किंवा रात्री 12 नंतर पूजा केल्यावर गोपाल काळा खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकतात. आता ज्यांचे दोन्ही उपवास असेल त्यांनी कसं करायचं? जर का त्यांनी सोमवारचा उपवास रात्री सोडला तर त्यांचा गोकुळ अष्टमीचा उपवास हा भंग होऊ शकतो किंवा मोडू शकतो. मग अशा वेळी काय करायचं? तर बघा, काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आली असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर तुम्ही नुसतं पाणी पिऊन देखील सोमवारचा उपवास हा सोडू शकतात. कारण बघा, एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण एका वेद मंत्रात याबाबतचा संदर्भ दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही उपवासाला पाणी चालते आणि उपवासाच्या पारणाला देखील पाणी चालते असा वेद मंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची आहे आणि पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो किंवा सोडते, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील. तर या पद्धतीने तुम्ही सोमवारचा उपवास सोडून गोकुळ अष्टमीचा उपवास तुम्ही चालू ठेवू शकतात. आता बघा, गोकुळ अष्टमीला आपण उपवासाचे पदार्थ खाऊन फलाहार करून तुम्ही हा उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारचा उपवास देखील तुम्ही फलाहार करून करू शकतात किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन करू शकतात. शक्यतो श्रावणी सोमवारच्या उपवासाला मीठ चालत नाही, परंतु आता प्रत्येकाला ते शक्य नाही, त्यामुळे आपण खिचडी बनवून खातो. तर तुम्ही ते करत असताना तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे.
यानंतर गोकुळ अष्टमीला आपण भगर खात असतो, परंतु गोकुळ अष्टमी ही सोमवारी आलेली असल्यामुळे सोमवारी भगर चालत नाही, त्यामुळे आपण या दिवशी भगर खायची नाहीये. तुम्ही भगरीऐवजी इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. जरी तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास नसेल तरी देखील तुम्ही गोकुळ अष्टमीला चुकूनही भगर खाऊ नका, कारण भगर महादेवांना ही चालत नाही. तर या पद्धतीने तुम्ही दोन्हीही उपवास हे करू शकतात. दुसऱ्या दिवशी गोकुळ अष्टमीचा उपवास सोडताना तुम्हाला सात्विक आहार घेऊन सोडायचा आहे. त्याचप्रमाणे गोपाल काला खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली की व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे आपल्याला जन्माष्टमी ही रात्री 12 नंतर साजरी करायची असते. गोकुळ अष्टमी किंवा श्रीकृष्ण जयंती किंवा त्यांचा जन्म कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे कोणत्या सेवा करावा याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.